नमस्कार सर्वां नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. तर सायंकाळच्या सहा वाजता चालते बघा. आणि आमच्याकडे थोडासा पाऊस झाल्यामुळं इंद्रधनुष्य आलतंय. तर आधी आबाळात इंद्रधनुष्य बघा, मग बोलू. थोडंसं राहिलंय बघा, जायला लागलं होतं. किती मस्त आबाळात इंद्रधनुष्य आलंय बघा, मिटत मिटत चाललंय आता. पावसाचं वातावरण झालं होतं म्हणून इंद्रधनुष्य आलं बघा. तर मुलं काय करते ते बघूया. तर चला, काय काढतोय तू? तर दादू काढताय बघा ए अडक्याचा. मागं पाठीमागं जाऊ मागाचा अभ्यास. तर का काय काय अभ्यास काढलाय बघूया आपण.
हिस्टन.
अननसाचा वर वरती मी काढून दिले, खाली त्यांनी काढलंय बघा. आईचा, आई इमारतीचा, इडलिंबूचा, उकळीचा, ऊसाचा. आता काढतोय हे अडक्याचा. इकडे दे, मी शिकवते.
हो, मी लिहिले.
हे असं नाही काढायचं, ते आर काढले तू आर.
आर.
एडक्याच नाही काढलं. तर इकडे धर हात दे.
काय?
नका मी धरते. हा बघ असं काढ, धर तुझा हात. तसं नाही, आधी अशी रेष वड्या डोक्यावर, एक अशी एक वडायची नाही, एक अशी तिरकी वडायची, एक अशी वडायची. काय झालं?
ए अटक्याचा.
एडक्याचा. आता काढ बरं, बघू येतंय का तुला.
अशी रेष वडायची एक अशी.
हम्म. थोडी तिरकी वडायची. हां, एक रेष आडवी डोक्यावर कपाळा वडायची. हां, ते चिटकवायची. आला रे, छान छान आला. आता काढ सगळं एडक्याचं अख्खं पान, ही अख्खी ही ओळ काढ. पुन्हा या ऐरणीचा काढू.
कसं?
आधी काढ, मग पुढचं शिकवते मी.
नंतर
खूप मस्त बघा अभ्यास करतोय दादू आपला.
इथं मी काय मी मी अद्याप थोडं चालू
ह्यांनी मला शिक सांगितलं की इंद्रधनुष्य आला ह्याच्यात म्हणून, आबाळात म्हणून. तर सांगितलं ना मला, कोण सांगितलं? गेला का लय थोडं राहिलाय आता इंद्रधनुष्य, जायला लागला पार जिरला.
तुमचं उघड उघड करतोय.
किती भारी आबाळ झाले बघा.
मग मला दिसतंय घालून.
लय थोडा राहिला इंद्रधनुष्य गेलाच आता. तर खूप मस्त आबाळ झाले. तर बघू आता दीदीचा काय अभ्यास चाललाय. काय काढ लवकर उरक. हां काढा एडक्याचा पूर्ण काढ.
हे
हां आला. हां जमलं जमलं, काढ. खोड राहू दे ते पुस.
गाणी.
हम्म. अंगणवाडीला आहे बघा आपला दादू. येतोय की. हां छान छान येत आहे, छान छान. बघू आता दीदी काय काढते. तर दीदीचा चाललाय बघा प्रश्न उत्तर. तर कितवीला आहे तू सांग?
मी आहे पाचवीला.
दीदी गेली पाचवीला. आणि तर बघा पाचवीचं पुस्तक.
मम्मी उई ग तू दोन दोन नक्षा कसे येऊ शकते?
थांब.
दोन दोन
हे पाचवीचं पुस्तक आहे बघा.
इथं दोन दोन आलं की अगं.
तिला आज धडा कोणता शिकवलाय, अभ्यासाला मुलं बसवले ते बघा.
इथं एक आहे तो आबा ते काय कसे दोन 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 दोन. हे बघा हा धडा आहे.
तो काही धडा शिकवलाय दुसरा. आता शाळा भरली नवीनच. बंडूची इजार हा धडा मस्त असा आहे, मी वाचून काढलाय बघा आता. आणि त्याचे प्रश्न उत्तर चालले ते लिखित प्रश्न चालू आहे. हम्म, लिह. तर बघा दीदीचं अक्षर बघा, बरं आहे अक्षर, मध्यम आहे, लय छान पण नाही लय बेकार पण आहे. हे रोमन अंकाचं गणिताचं तू ह्याच्यात कशामुळे काढलंय?
अगं ते काय
हं? गणिताचं गणिताच्या वहीत काढायचं.
मम्मी ओय मम्मी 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 मम्मी
काढ. दीदी खूप मस्त अभ्यास करते बघा. एडक्याचा पूर्ण झाला का? ओके चुकलाय, शेवटचा वाकडा तिकडं आलाय.
का
पुसीन काढ दुसरा. असा आला पाहिजे का असा मस्तपैकी असा असा माझा आहे असा. तर दीदीचं बघू आपण दुसऱ्या वहीत काय काय आहे. चित्र कसली काढले ती तिनं बघूया. चित्रकलेला सुरुवात केली का नाही कुणाष्ट.
ही कसली आहे आता?
काढलं की चित्र कसलं काढलं हे? काय काढलं हे सांग
मी काढतो ना
नका चित्र. एक दीदीचे इंग्रजीची वही आहे बघा. एवढं दीदी शिकली इंग्रजी.
मम्मी. दोन दोन धनुष्य.
ली एडक्याचा काढ. खूप मस्त अभ्यास करते बघा दीदी. शुद्ध लेखन काढलंय. रोज वापरणे जाणारे इंग्रजीतली मराठीत वाक्यात. मला टी व्ही बघायला आवडतो. I love to watch T V. मी तुझ्या घरी येईन. I will come to your house. तो निरुपयोगी आहे. तो कशासाठी चांगला नाही आहे. He is good for no nothing. He is use useless. चला बाहेर जाऊया. Let's go out. मला जायचे आहे. I need I need to go. येत आहे का मला इंग्रजी? बघ काढला का एडक्याचा? उरक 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 उरक. अंगणवाडीला आहे बघा आपला आरू आणि दीदी आहे पाचवीला. डोळ्याचा पाणी पुस, डोळ्याचं पाणी पुस.
तर गणिताच्या वही दिदीनं काय लिहिलंय बघूया. बे ते तीस पाडे, इथं दहा अकरापर्यंत आहेत, इथं वीसपर्यंत पाड आहेत. बेरीज करा. मॅडमने अभ्यास दिलेला आहे बघा हे रोजचा दोन तीन दिवसाचा. वजाबाकी करा, गुणाकार करा, भागाकार करा, बेरीज वजाबाकी. दीदी खूप हुशार आहे बघा आपल्या शाळेला. एकवीस ते तीस पाडे, एक ते वीसचं वर्ग, वर्गमूळ, रोमन संख्या, चिन्हे. काली शिकवले रोमन संख्याच आहे ना. खूप मस्त अभ्यास बघा, खूप मस्त अभ्यास करते ते बघा दोन्ही मुलं. आणि हो काय अंगणवाडीला जातोय, ही पाचवीला गेली आहे. आता शाळेतनं पाच वाजता आली दीदी आणि चहा आणि खाऊ घातला बघा त्यांना. आता अभ्यास झाल्यानंतर तर आता मला अभ्यासाला मुलं बसवले ते काय अभ्यासाला बसले ती. खूप छान छान अभ्यास करते ती. व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय कर,
Bye bye.
Bye bye कर, Bye bye bye.
Bye bye.